Welcome to Bhosale Knowledge City. You are watching B K C Social.
नमस्कार. इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपला चार वर्षाचा प्रवास हा कसा असावा ह्या संबंधी काही गोष्टी मी बोलू इच्छितो. इंजिनिअरिंगमध्ये स्कोप भरपूर आहे. पासआउट झाल्यानंतर जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत, कारण ह्यामध्ये डायव्हर्स फील्ड्स अवेलेबल आहेत. असे असताना आपल्याला रिक्वायर्ड स्किल्स असणं गरजेचं आहे. म्हणजे इंडस्ट्रीला जे स्किल्स लागतात ते आपल्यामध्ये असणं फार गरजेचं ठरतं आणि हे स्किल्स आपण ह्या चार वर्षाच्या प्रवासामध्येच डेव्हलप केले तर ते फार उत्तम राहील. सेकंड इयरच्या एंडला जेव्हा आपण परत पोहोचतो तोपर्यंत आपल्या ब्रँचचा बहुतेक अंदाज किंवा मॅक्झिमम माहिती आपल्याला आलेली असते आणि त्या माहितीच्या आधारे आपल्याला पर्टिक्युलर कोणत्या डोमेनमध्ये आवड आहे त्या पर्टिक्युलर ब्रांचमध्ये, समजा कम्प्युटर इंजिनिअरिंग घेतलं तर कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये बरेच डोमेन आहेत. Computer networks, artificial intelligence, computer vision म्हणा, डेटा सायन्स म्हणा, असे बरेच फील्ड आहेत ज्याच्यामध्ये आपण आपलं स्किल्स डेव्हलप करू शकतो. सगळ्या क्षेत्रामध्ये तर डेव्हलप करू शकत नाही, म्हणून मी असं म्हणेन की आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये आपण ते डेव्हलप करावं आणि हे डेव्हलप ह्या चार वर्षाच्या प्रवासामध्येच करावं. यासाठी मग आपल्या ह्या चार वर्षाच्या प्रवासामध्ये आपल्याला सेल्फ लर्निंग थोडंसं करावं लागेल. म्हणजे रेग्युलर स्टडीज बरोबर, रेग्युलर अभ्यासक्रमाबरोबरच आपल्याला थोडंसं ॲडिशनल माहिती आपल्याला कुठून तरी काढावी लागेल. मग आता इंटरनेटवरती बरेच ओपन प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यावर त्यावरून आपल्याला त्याचा अभ्यास करता येतो. बरेच सर्टिफिकेशन कोर्सेस आहेत, काही सर्टिफिकेशन कोर्सेस आपल्याला जे आपल्या आवडीनुसार करता येतात आणि आपल्या स्किल डेव्हलप करता येतं. आपल्याला इंडस्ट्रियल व्हिजिट्स करता येतात किंवा इंडस्ट्रीमधले प्रोजेक्ट्स कोलॅबोरेशनने म्हणा किंवा काही कॅपस्टोन प्रोजेक्ट्स म्हणा जे इंडस्ट्रीमध्ये रिक्वायर्ड आहेत, असे प्रोजेक्ट्स आपण सुद्धा आपण चार वर्षामध्ये म्हणजे त्या प्रवासामध्ये घेऊ शकतो आणि आपलं स्किल डेव्हलप करू शकतो. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे अपॉर्च्युनिटीज बऱ्याच आहेत, पण त्या अपॉर्च्युनिटीसाठी स्किल सेट्स पण तेवढेच लागतात आणि प्रत्येक स्किल सेट आपण घेऊ शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला आवडीचं जे क्षेत्र आहे किंवा आपल्याला आवडीचा जो डोमेन आहे तो डेव्हलप करणे चार वर्षाच्या प्रवासामध्येच, जेणेकरून आपल्याला असं नंतर वाटू नये की अरे हे मी स्किल डेव्हलप करायला पाहिजे होतं आणि कधी कधी असं वाटतं की चार वर्षानंतर मला हा आता सर्टिफिकेशन कोर्स केला पाहिजे, ते टाळलं पाहिजे. आणि जे जो आपला प्रवास आहे चार वर्षाचा, त्या प्रवासामध्येच हे सगळं नॉलेज आणि हे सगळं स्किल सेट घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.